या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील कुंदेवाडी येथे नवरात्र उत्सवानिमित्त स्थापन करण्यात आलेल्या देवीच्या विसर्जन मिरवणुकीत गेलेल्या जितेंद्र शांताराम मोरे वय सव्वीस वर्ष, राहणार गणेशनगर मुसळगाव एम I D C हा तरुण देव नदीवर असलेल्या देवी मंदिर बंधाऱ्यात बुडून मृत झाल्याची घटना बुधवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गणेशनगर येथे वास्तव्यास असलेला जितेंद्र मोरे हा सोमवारी दोन ऑक्टोबर रोजी देवी विसर्जनाच्या मिरवणुकीत गेला होता. तेव्हापासून बेपत्ता झाला. कुटुंबियांनी शोधाशोध करूनही न सापडल्याने एम I D C पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. बुधवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी एक वाजेच्या सुमारास कुंदेवाडी शिवारात असलेल्या देवी मंदिर बंधाऱ्याच्या पाण्यात तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची खबर रमेश जगन्नाथ पगारे राहणार गणेशनगर यांनी सिन्नर पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी नगरपालिका रुग्णालयात पाठविला. या प्रकरणी सिन्नर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास हवालदार भागवत करीत आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवते.